बच्चू कडू साहेब, एक मिनिट, एक मिनिट, हा बोला.
अध्यक्ष, बोलू द्या त्यांना. काय ऑर्डर आहे तो ऐकून घ्या.
ही विनंती आहे.
मिनिटात एक मिनिट झाला की बेल वाजवता, एक मिनिट झाला की बेल वाजवता, बेल वाजवलं की आमची छाती दुखते इकडं.
आता एक मिनिटात नाही वाजवली,
एक एक तास, एक एक तास बोलले सगळे लोक, सगळे एक एक तास बोलले, एक एक तास.
15 मिनिटं. ठीक ठीक. बच्चू कडू साहेब, बच्चू कडू साहेब,
मग आम्ही सभागृहात यायचं कशाला? आम्ही का नुसते भाषण ऐकायला यायचं का यांचे? आम्हालाही लोकांनी निवडून दिलं, 5 लाख लोकांतून आम्ही निवडून येतो.
बच्चू कडू साहेब, एकच मिनिट. बच्चू कडू साहेब, एक मिनिट, एक मिनिट, हा बोला.
अध्यक्ष, बोलू द्या त्यांना. काय ऑर्डर आहे तो ऐकून घ्या.
हा,
अध्यक्ष महोदय, पहिली 10 भाषणं होतात, आम्ही सगळे लोक 288 त्यांची भाषणं ऐकतो आणि पहिले 10 भाषणं करतात, निघून जातात आणि शेवटचे आमदार ज्या वेळेला इथं बोलतात त्यावेळेला इकडच्या बाकड्यावर कोणी नसतं आणि कोणी मंत्री नसतं आणि म्हणून पाठीमागच्या लोकांना संधी मिळत नाही.
म्हणूनच माझी विनंती आहे.
एका मिनिटात एक मिनिट झाला की बेल वाजवता, एक मिनिट झाला की बेल वाजवता, बेल वाजवलं की आमची छाती दुखते इकडं.
आता एक मिनिटात नाही वाजवली,
एक एक तास, एक एक तास बोलले सगळे लोक, सगळे एक एक तास बोलले, एक एक तास.
15 मिनिटं. ठीक ठीक. बच्चू कडू साहेब, बच्चू कडू साहेब,
मग आम्ही सभागृहात यायचं कशाला? आम्ही का नुसते भाषण ऐकायला यायचं का यांचे? आम्हालाही लोकांनी निवडून दिलं, 5 लाख लोकांतून आम्ही निवडून येतो. काही ठरवू.
हा
सन्माननीय अध्यक्ष महोदय, अत्यंत अत्यंत महत्वाच्या प्रस्तावावरती सभागृहामध्ये चर्चा सुरू आहे. कालचा पहिला दिवस, आजचा दुसरा दिवस आणि शासनाची सुद्धा, अध्यक्ष महोदय, सरकारची सुद्धा ही भूमिका आहे.
मंत्री महोदय सांगतात.
दोन्ही बाजूच्या ज्या ज्या सन्माननीय सदस्यांना बोलायचं आहे त्यांना पुरेशी संधी बोलण्याची मिळाली पाहिजे. त्यामुळे या प्रस्तावावर अगदी उद्या सुद्धा चर्चा करण्याची सरकारची तयारी आहे. जेवढा जेवढा वेळ लागेल तेवढा वेळ या चर्चेसाठी देण्याची सरकारची तयारी आहे. आपण सन्मान्य सदस्यांना बोलण्याची संधी द्यावी. सरकारची या चर्चेला पूर्णपणानं जेवढा वेळ लागेल तेवढा देण्याची तयारी आहे.